नमस्कार मंडळी, आजच्या भयकथेचं नाव उतारा असं आहे. आता उतारा हा शब्द ऐकल्याच्या नंतर बऱ्याच लोकांच्या डोक्यामध्ये या शब्दाच्या निगडीत काही गोष्टी आल्या असतील. आता मलाही कन्फर्म माहिती नाही आहे की उतारा म्हणजे एक्झॅक्टली काय असतो ते, पण काही लोकांनी सांगितलेलं आहे जे उतारा असतो ना तो फार भयानक असतो. समजा एखाद्या माणसाच्या अंगामध्ये आत्मा घुसली आहे, भूत घुसले, जीन घुसला आहे किंवा अशी एखादी शक्ती घुसली आहे की त्या माणसाच्या अंगामध्ये ती शक्ती नको असायला हवी, पण त्या माणसाच्या अंगात ती शक्ती घुसली आहे आणि त्या माणसाला सहन होत नाही आहे आणि त्या माणसाच्या शरीरामधून ती शक्ती आपल्याला बाहेर काढायची आहे, पण त्या शक्तीला बाहेर काढण्यासाठी अशी एखादी वस्तू पाहिजे की ती शक्ती त्या वस्तूच्या अवतीभोवती अडकून राहिली पाहिजे. मग तांत्रिक काय करायचे, तंत्रमंत्राच्या विद्येने त्या माणसाच्या शरीरातली ती आत्मा, भूत जे काय ते बाहेर काढायचे आणि एका वस्तूवर तो उतारा करायचे. म्हणजे ती वस्तू त्या माणसाच्या पूर्ण शरीरावरून उतारा करायची आणि ती वस्तू एखाद्या अशा ठिकाणावर नेऊन ठेवायची की जिथं कोणी त्या वस्तूला हात लावणार नाही, कोणी त्या वस्तूला छेडणार नाही. आणि नंतर जर कुणी त्या वस्तूला छेडलं तर जे पहिल्या माणसावर जी प्रॉब्लेम होती ना, जी आत्मा पहिल्या माणसाच्या शरीरामध्ये घुसलेली होती, ज्या काही शक्त्या त्याच्या शरीरामध्ये होत्या त्याच शक्त्या त्या दुसऱ्या माणसाच्या शरीरामध्ये घुसतात, जो माणूस त्या उतार्याला हात लावतो. आता ह्या गोष्टीवर ना काही लोकांचा विश्वास नाही, पण काही लोकांचा विश्वास आहे. आणि खरं तर सांगू का की लोकांचं काही घालणं, काही वापरणं, काही यूज करणं हे तर बंदच केलं पाहिजे. तरी पण या गोष्टीचा काही जास्त भरोसा नाही करता येत, पण काय सांगावं, कधी कधी ज्या गोष्टी दिसत नाहीत ना त्याच फार भयानक पद्धतीने आपल्यासमोर येतात आणि त्याच फार भयानक पद्धतीने आपल्या जीवनाचं अख्खं वाटोळं लावतात. तर आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी मुंबईमध्ये राहणाऱ्या राकेश नावाच्या माणसासोबत घडलेली आहे, जो की त्याचा मित्र एका दुसऱ्या शहरामध्ये राहत होता. आता त्या शहराचं नाव घेऊ शकतो आपण, काय प्रॉब्लेम नाही. त्या शहराचं नाव आहे पुणे आणि त्या माणसाचं नाव होतं विनोद. विनोद आणि राकेश हे दोघंजणं फार चांगले मित्र होते. कॉलेजमध्ये या दोघं जणांनी आपल्या डिग्र्या पूर्ण एकसोबतच केल्या होत्या आणि हे दोघंही जण दिल्लीमध्ये शिकायला होते. ज्या कॉलेजमध्ये ते शिकायला होते त्याच कॉलेजच्या शेजारी दोघा जणांनी रूम केली होती आणि रूममेट्स म्हणून राहिले होते आणि दोघंजणं खूप चांगले मित्र होते. पण यामध्ये प्रॉब्लेम अशी झाली, जो राकेश आहे तो विनोदपेक्षा हुशार होता, त्याला मार्क चांगले पडायचे, त्याला रिस्पॉन्स चांगला भेटायचा, सगळ्या गोष्टीमध्ये जो राकेश होता तो विनोदपेक्षा एक्सपर्ट होता आणि याच कारणामुळं राकेशला विनोदपेक्षा चांगली नोकरी लागली होती.
आणि याच्यात प्रॉब्लेम होती काय माहिती आहे, जो विनोद होता तो राकेशवर आतून असा जळायचा. त्याला वाटायचं की यार आम्ही दोघंजण मित्र सोबत राहतोय तरी पण हा माझ्या समोर जातोय, हा माझ्यापेक्षा हुशार आहे, माझ्यापेक्षा एक्सपर्ट आहे. बघा काही काही लोकं असतात ज्यांना आपले मित्र समोर गेलेले अजिबात आवडत नाहीत. आणि आपल्या इकडे जे लोकं आहेत ना, या लोकांमध्ये ही प्रवृत्ती ना खूप जास्त आहे. जर आपल्यातला कोणी समोर जात असेल ना तर त्याचे पाय धरू धरू खाली ओढणार. जर दुसरं कोणी बाहेर जात असेल ना तर त्याला टाळ्या वाजवून प्रोत्साहित करणार की बाबा तू जा. दुसऱ्यांचं कशाला, घरचेच लोक आपले पाय ओढायला मागं पुढं बघत नाहीत. तर तसं विनोदचं होतं राकेशच्या बाबतीमध्ये. आणि हे राकेशला चांगल्या पद्धतीत माहीत होतं की जो विनोद आहे ना तो माझ्यावर फार जळतो, जळकुकडा आहे तो. तो त्याला असं वाटतच नाही की राकेशचं चांगलं व्हावं म्हणून. हां, इथपर्यंत वाटत होतं की जे विनोदची सिच्युएशन आहे तिथपर्यंत जर राकेशची सिच्युएशन आली तर ओके ओके आहे. पण राकेशचं जरासं जरी त्याच्यापेक्षा चांगलं झालं की तो फार जळायचा. त्याला असं करमायचं नाही, तो असा जलनमध्ये असं जळून जायचा, असं फार काळा ढूस होऊन जायचा तो. तर हे राकेशला माहीत होतं. आणि राकेश आणि जो विनोद होता या दोघा जणांची मैत्री पण चांगली होती. ते दोघंजण एकमेकांना बोलायचे. या दोघा जणांना एकमेकांशिवाय दुसरे कुठले मित्रही नव्हते. बरेच वर्ष होतात, लग्न होतात, लेकरं होतात. राकेशला एक मुलगा असतो चार ते पाच वर्षाचा आणि जो विनोद आहे त्याला त्यालासुद्धा पाच ते सहा वर्षाचा मुलगा असतो. आणि बरेच दिवस झाले असतात की ते दोघंजणं एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये नसतात सुद्धा. आपापल्या जॉबवर, आपापल्या कामधंद्यामध्ये ते दोघंजणं गुंतलेले असतात. पण एक दिवस राकेशला त्याला पुण्याच्या पलीकडच्या ठिकाणावर जायचं असतं. तर त्याला बोलवण्यात येतं की बाबा तुम्ही या, एक कार्यक्रम असतो, लग्नाच वगैरे असतं, त्याचा कार्यक्रम असतो. म्हणजे लग्नाचा नाही, सॉरी, लग्नासारखा असते, हळदीचा कार्यक्रम असतो ना लग्नाच्या अगोदर, तो कार्यक्रम होता. तर राकेश म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. त्याच्या बायकोकडच्या नातेवाईकांचा तो कार्यक्रम होता. तर तो संध्याकाळच्या टायमाला निघाला. तो म्हणला की दिवसभर मी काम करतो ऑफिसमध्ये, संध्याकाळी निघू, रात्रीच्या प्रवासामध्ये आपण तिथं पोहोचून जातो, म्हणजे दिवस मोडत नाही. हळद करायची, हळद झाल्याच्या नंतर लग्न करायचं, लग्न झालं की लगेच वापस यायचं. मग राकेश आपल्या फॅमिलीला घेऊन तो मुंबईवरून निघाला तिकडच्या गावाला. आता त्याच्या फॅमिलीमध्ये राकेशची बायको, त्याची त्याचा तो चार पाच वर्षाचा जो मुलगा आहे तो आणि राकेश हे तिघंच जण. आता संध्याकाळच्या टायमाला निघले, मुंबईमध्ये आले की राकेशची गाडी बंद पडली. राकेशला सुधराना काय करावं आणि काय नाही. कोणी त्याचा फोन उचलना. तो इकडून तिकडून आपल्या मित्राला फोन करतो आणि त्याला फोन करायच्या अगोदर तो गचकतो की बाबा याला फोन करू का नको, की बरेच दिवस झाले होते तो त्याला बोलला नव्हता आणि बरेच दिवस झाले होते की एकमेकांसोबत त्यांचा कॉन्टॅक्टही नव्हता. आणि राकेशला कसं तरी ऑकवर्ड फील होऊ लागलं की त्याला बोलायचं, कारण की काही कारणानिमित्तानं त्या दोघं जणांची थोडी थोडी कुजबूज झाली होती आणि त्या कुजबुजीनंतर दोघं जणांनी एकमेकांना बोलणं सोडून दिलं होतं. भांडणं वगैरे काय झाले नव्हते मेजर, पण थोडंफार असतं ना ते नाराजगी असती, तशा प्रकारची नाराजगी झाली होती दोघांमध्ये.
पण राकेशला ना विलाज नव्हता कुठं जावं आणि कुठं नाही. त्या मुंबईमध्ये जास्त कोणी ओळखीचं नव्हतं त्याला, सॉरी त्या पुण्यामध्ये जास्त कोणी ओळखीचं नव्हतं. तर त्यामुळं जो राकेश आहे त्याने आपल्या मित्राला नाविलाजाने फोन केला. त्याला म्हणला की अरे विनोद, मी पुण्याच्या थोडं आउटसाईडला जाऊ लागलो, तर माझी गाडी पुण्यामध्ये बंद पडली आहे आणि माझ्यासोबत माझी फॅमिली आहे, तर मला थांबायचं होतं. जर तुझ्या घरी थांबायला जमत असेल तर ओके, नाही तर मी एखाद्या हॉटेलमध्ये थांबतो. तसंही मला हॉटेलमध्ये थांबायला आवडत नाही, त्यामुळं म्हणलो होतो मी की तुझं घर आहे इथं, तर येऊ शकतो का मी? आता विनोदला फोन केल्याच्यानंतर विनोद एकदम शांत बसलेला होता. विनोदला वाटलं इतक्या दिवसाच्या नंतर या राक्याने मला फोन केलाच कसा? तो म्हणला की तू आहेस कुठं? मग राकेश त्याला आपलं लोकेशन देतो आणि विनोद झटकर त्या जागेवर जाऊन पोहोचतो. सोबत मेकॅनिकल घेऊन जातो. मेकॅनिकल त्या राकेशची गाडी वगैरे चेक करतो. त्याला सांगतो की बाबा उद्याचा एक दिवस जातो तुमची गाडी नीट करायला आणि तुम्ही ही गाडी कुठेही घेऊन जा, तुम्हाला एक दिवस लागणार म्हणजे लागणारच. आता राकेश म्हणला की एक दिवस लागणार म्हणल्यावर उद्याचा दिवस तर गेला, आमची हळद तर गेली आणि आज रात्री तिकडे पोहोचायचं कसं? मग राकेश विनोदला म्हणला की अरे विनोद, तुझी गाडी असेल तर तुझी गाडी दे ना मला. तर विनोद पहिल्यापासून त्याच्यावर जळकुकडा. विनोदला वाटलं की याच्यापाशी गाडी द्यावं, पुन्हा बिघडल, पुन्हा खराब करून आणून देईल. तर तो म्हणला की नाही, माझी गाडी माझ्या मेहुण्यानं घेऊन गेलेला आहे, तर माझी गाडी नाही भेटणार. एक काम कर ना, तो तू आजची रात्री इथं थांब, मी उद्या सकाळी तुला कॅब वगैरे बुक करून देतो. आता ही गोष्ट राकेशला समजली होती की तो कशा पद्धतीनं बोलतोय म्हणून, पण राकेशजवळ विलाज नव्हता. तो म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. मग विनोद राकेशला आणि त्याच्या फॅमिलीला घेऊन त्याच्या घरी जातो. त्याच्या घरी देखील पाच ते सहा वर्षाचा मुलगा असतो, त्याची वाईफ असते, त्यालासुद्धा एकच मुलगा असतो. जातात, जेवण वगैरे करतात आणि झोपतात. आता याच्यामध्ये ना एक गोष्ट अशी झालेली असते की राकेशची वाईफ तिचं जे कपडे वगैरे असतात ना ते गाडीमध्येच विसरून जाते त्या चार ते पाच वर्षाच्या मुलाचे, आणि ती जी गाडी आहे ती टो करून गॅरेजवर ती गाडी नेल्या जाते. आणि जो विनोद आहे त्याची मोटरसायकल त्याच्याजवळ असते, मोठी गाडी दुसऱ्याने घेऊन गेलेली असते आणि तो हटकून असा करतो, ते राकेशला माहीत असतं. तर सकाळ होते, सकाळ झाल्याच्यानंतर आंघोळी वगैरेचा टाईम होतो. तर राकेश जो आहे त्याने आंघोळ वगैरे केली नाही, चहा वगैरे पिला आणि तो नॉर्मली असा बसला. पण त्याचा जो छोटा मुलगा आहे त्याला आंघोळ करायची होती. मग त्याला आंघोळ केली. आंघोळ केल्याच्या नंतर त्याचे जे कपडे आहेत ते ओले वगैरे झाले. मग जी राकेशची वाईफ आहे तिला लक्षात आलं की अरे यार, आपल्या लेकराचे कपडे तर गाडीमध्येच आहेत, आपण करावं काय? मग तिचे विनोदची बायको आहे ती अलमारीमधून एक ड्रेस काढते आणि तो ड्रेस राकेशच्या मुलाला घालायला देते. आता तो जो ड्रेस आहे तो पन्नीमध्ये पॅक करून ठेवलेला होता आणि ती ड्रेस जेव्हा राकेशच्या मुलाला देऊ लागली त्यावेळेस विनोद म्हणला की अगं तू ड्रेस कशाला देतीस, दुसरा बघणं असेल तर त्या ड्रेसला थोडंसं दुसरीकडे द्यायचं होतं. तर जी विनोदची बायको आहे ती विनोदकडे डोळे अशी वटकारून बघते, तर विनोद आपला शांत बसतो. तो ड्रेस तो छोटा मुलगा घालतो आणि निघण्याच्या तयारीमध्ये लागतात. आता तिथून ते निघून जातात. त्यांची गाडी काय झालेली नव्हती. मस्त जातात कॅब बुक करून त्या पुण्याच्या पलीकडे गावामध्ये, तिकडे लग्न वगैरे करतात आणि तिकडून परत कॅब बुक करूनच येतात आणि त्यांची गाडी घेतात आणि त्यांच्या घराकडे ते निघून जातात. आता इथपर्यंत ना सगळं काही सुरळीत होतं त्यांच्या जीवनामध्ये. पण इथून समोर ना फार भयानक गोष्ट त्यांच्यासोबत होणार होती आणि ती गोष्ट त्यांनासुद्धा माहिती नव्हती. आता जो राकेशचा मुलगा आहे ना तो अचानक बिमार पडला. त्याला ताप आली. ताप एवढी भयंकर आली की नॉर्मली जर एखादी बिमारी लागली किंवा नॉर्मली इन्फेक्शन झालं तर तेवढी ताप येत नाही. ताप जर एकसारखी दोन ते तीन दिवस शरीरामध्ये असली आणि चौथ्या दिवशी जी ताप असते त्या प्रकारची ताप राकेशच्या मुलाला यायला लागली. इतकी भयानक ताप. तो राकेशचा मु राकेश राकेशच्या मुलाला घेऊन दवाखान्यामध्ये जातो. डॉक्टर चेकअप वगैरे करतात, सलाईन वगैरे लावतात, गोळ्या गिळ्या देतात, ॲडमिट करतात. दोन तीन दिवस तिथं तो ॲडमिट राहतो आणि दोन तीन दिवसामध्ये त्याची ताप उतरते. घरी येतात. घरी आल्याच्यानंतर एक दोन दिवस जातात की लगेच त्याला टॉयलेट लागते, म्हणजे एकदम लॅटरिंग खूप जोरामध्ये. खाल्लं, पाणी जरी पिलं तरी पण तो करू लागला, काही जरी खाल्लं तरी तो करू लागला, त्याला पचतच नव्हतं. पुन्हा त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं. पुन्हा तीन ते चार दिवस त्याला ॲडमिट करण्यात येतं. पुन्हा तीन ते चार दिवसाच्या नंतर परत तो घरी येतो. घरी आल्याच्या नंतर परत त्याला अजून एक दुखणं येतं, सर्दी, खोकला, डोकेदुखी अशा प्रकारे. हे तब्बल महिनाभर चालतं. पंधरा दिवस हे, पंधरा दिवस हे, पंधरा दिवस हे, पंधरा दिवस हे. आता सुरुवाती सुरुवातीला तर डॉक्टरसुद्धा म्हणले की बाबा थोडंफार इन्फेक्शन वगैरे असतं आणि त्यांनी गोळ्या वगैरे दिल्या ना तर ते थांबूसुद्धा लागलं. पण महिनाभरच. जसा महिना ओलांडला ना तसं त्याची तब्येत अजून खराब व्हायला लागली. त्यांच्या घरामध्ये भांडण व्हायला लागलं, मारामाऱ्या व्हायला लागल्या. राकेश या अगोदर कधीही त्याच्या बायकोला मारला नाही, तर यावेळेस राकेशनं त्याच्या बायकोलासुद्धा मारलं होतं. आणि त्याचा जो मुलगा आहे तो पूर्णपणे असा असं लुळपुळ झाला होता. त्याला काय करावं आणि काय कळतच नव्हतं. पाच वर्षाचा मुलगा असं वाटत होतं की तीन ते साडेतीन वर्षाचा असेल, इतकं भयानक त्याची परिस्थिती झाली होती. त्याचा विलाज चालू होता. डॉक्टरांनासुद्धा कळत नव्हतं की नेमकं याच्यासोबत होतंय काय. एकदम असा वाळून गेला होता, त्याला कळत नव्हतं. त्याला एखाद्या वेळेस दिसणं बंद होत होतं, ऐकणं बंद होत होतं, कधी कधी तर त्याचं पूर्ण शरीर काम करणं बंद होत होतं. इतकं भयानक पद्धतीने त्या मुलासोबत घडायला लागलं. मग एकदा एक पंडित त्यांच्या घरी येतो पूजा करण्यासाठी. ती दर महिन्याला पूजा करत होते सत्यनारायणाची, सत्यनारायणाची पोथी ते वाचत होते. तर त्यांचा जो रेग्युलर पंडित होता तो कुठंतरी गावाला गेला होता आणि त्याने दुसऱ्या पंडितचा नंबर दिला होता. तर तो पंडित त्यांच्या घरी गेला होता. त्याने सत्यनारायणाची पूजा वगैरे वाचली आणि त्याचं लक्ष या मुलाकडे गेलं. त्याने विचारलं की काय झालं या मुलाला, तुम्ही म्हणजे इतका का असा व्याकुळ दिसतो ह्या मुलगा?
तर जे काही प्रकार झालेला आहे ना तो सगळा काही प्रकार राकेश त्या पंडितला सांगतो. तो पंडित म्हणतो की डॉक्टर काय म्हणले? राकेश म्हणला की डॉक्टरांना काही समजतच नाही आहे, जे नाही ते सगळं करून पाहिलं आम्ही, कशात काहीच दिसत नाही, कुठलीच बिमारी दिसत नाही आहे, पण कसं तरी वेगळंच होते माझ्या मुलाला. आता आम्ही सगळी आशा सोडून दिली आहे. तर तो पंडित म्हणला की बघा हे जे सगळं आहे ना हे दवाखान्यातलं तर मला दिसत नाही आहे, हे थोडंसं मला विचित्र पद्धतीचंच वाटतंय. तुम्ही एक काम करा, माझ्या ओळखीचे एक महाराज आहेत त्यांच्यापाशी जा आणि तुम्ही त्यांना एकदा भेट द्या, ते काय म्हणतात ना ते एकदा तुम्ही बघा. मग राकेश त्याच्या मुलाला घेऊन त्या महाराजापाशी जातो आणि तिथं गेल्याच्या नंतर तो महाराज राकेशला म्हणतो की तुमच्या मुलाच्या शरीरावर आत्मा प्रवेश करतायत आणि जोपर्यंत तुमच्या मुलाच्या शरीरामधून त्या आत्मा बाहेर निघत नाहीत ना तोपर्यंत तुमच्या मुलाची तब्येत सुधारणार नाही आणि कंप्लीट तीन महिन्याच्या नंतर तुमचा मुलगा मरूसुद्धा शकतो, कारण की हा लास्ट स्टेजवर आलेला आहे. तुम्ही दोन महिने झाले, दोन महिन्यामध्ये तुमच्या मुलाला हॉस्पिटल हॉस्पिटल दाखवलेत, पण काही फरक पडला का? नाही ना. राकेश म्हणला की हां, काही फरक तर नाही पडला, मग आता करायचं काय? तो महाराज म्हणला की समोर येणारी एक पौर्णिमा आहे, त्या पौर्णिमेच्या दुपारी तुम्ही माझ्याजवळ या, ज्यावेळेस मी तुम्हाला फोन करेल. मग तसं महाराजांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे तो पौर्णिमेच्या दुपारी तिथं गेला. म्हणजे आज पौर्णिमा लागणार की तो दुपारी तिथं गेला. महाराज तंत्र मंत्र म्हणतो, थोडंफार पूजापाठ करतो, यज्ञ वगैरे करतो, हवन वगैरे करतो, त्याच्यामध्ये त्या मुलाला बसवतो आणि महाराज त्या राकेशला म्हणतो की तुमच्या घरामधले जितके पण मुलाचे ड्रेस आहेत, जितके पण खेळणे आहेत, जेवढ्या पण वस्तू या मुलाच्या आहेत ना त्या सगळ्या वस्तू तुम्ही घेऊन या आणि त्याच वस्तू घेऊन या ज्या वस्तू तुम्हाला दुसरं कोणीतरी भेट दिली आहे. राकेश घरी जातो आणि कपडे, काही खेळणे ह्या सगळ्या घेऊन येतो, जेणेकरून त्याच्या सासरवाडीच्या लोकांनी त्याला गिफ्ट दिलेलं असेल, कोणी मित्रांनी गिफ्ट दिलेले असेल, काय दिलेलं असेल, जे गिफ्ट आलेले असतात असतात ना त्या वस्तू घेऊन येतो. त्या सगळ्या वस्तूकडे तो महाराज बघतो, सगळ्या वस्तूवर पूजापाठ करतो आणि त्यामधली एक वस्तू तो महाराज उचलून थोडा साईडला टाकून देतो आणि ती वस्तू असते विनोदच्या मुलाचा ड्रेस. आणि तो महाराज म्हणतो की हा जो ड्रेस आहे हा उतारा केलेला ड्रेस आहे. राकेश म्हणतो उतारा म्हणजे काय? तो महाराज म्हणतो उतारा म्हणजे असं की तुमच्या मुलाला जी प्रॉब्लेम आहे ही प्रॉब्लेम पहिले हा जो ड्रेस जे कोणी पण यूज करत होता ना त्याला होती. मग राकेश थोडासा विचार करतो, तर तो राकेश म्हणतो की हां, माझ्या मित्राचा मुलगा तो बेडरूममध्ये झोपून होता, त्याला बाहेर येता येत नव्हतं जास्त करून आणि तो फार विचित्र पद्धतीने दिसत होता, पूर्ण हडकुळा, कसा बसा तो चलत यायचा, कसा बसा तो बोलायचा आणि कसा बसा तो माझ्या मुलासोबत पण खेळायचा.
मला वाटलं की बाबा थोडंफार असेल त्याचं शरीरच तसं, पण आता जेव्हा मी माझ्या मुलाकडे बघतो त्यावेळेस मला असं वाटतं की कदाचित हीच गोष्ट त्याच्यासोबत झाली असेल. तर तो महाराज म्हणतो की एक्झॅक्टली हीच गोष्ट त्याच्या मुलासोबत झाली आहे आणि कुणीतरी त्याच्या मुलाच्या शरीरावरचं जे काय वाईट शक्ती आहे त्या सगळ्यांचा उतारा करून या ड्रेसवर टाकलेला आहे आणि त्यांनी हाच ड्रेस तुम्हाला घालायला दिला. जेव्हा हा ड्रेस तुमच्या मुलांनी घातला त्यावेळेसच त्याचा जो काही असर आहे तो सगळा असर तुमच्या मुलावर झालेला आहे. आता बघा, तुमच्या मुलाचा उतारा करण्यासाठी मला काही वस्तू लागतील. त्या वस्तूवर जेव्हा मी उतारा करेल तर त्या वस्तू तुम्ही काय करा, एक गोटा घ्या, त्या गोट्याला गुंडाळा आणि नदीमध्ये नेऊन फेका, फेकून द्या, बाहेर असं कुठे ठेवू नका. तर त्या महाराजाने जसं सांगितलं तशाच प्रकारे त्या ज्या मुलाचा उतारा केला आणि राकेशने ती घेतलं, त्याला गोटा बांधला, नदीमध्ये फेकून दिलं. तेव्हापासून राकेशच्या फॅमिलीमध्ये काही प्रॉब्लेम नाही. जशी सुरुवातीला फॅमिली होती तशाच प्रकारे आत्तासुद्धा राकेशची फॅमिली ओके झाली. तर मला एक्झॅक्टली माहिती नाही की नेमकं उतारा म्हणजे काय असतो आणि काय नाही, पण जी काही ही story आहे या स्टोरीवरून तर मला असं वाटलं की बाबा कोणाचं शर्ट असो, पॅन्ट असो, चप्पल असो, काय असो, हे घालणं थोडंसं टाळाच. खास करून पाहुण्या रावण्याचं तर बिलकुल टाळा, कारण की पाहुणे रावणे एवढे खराब असतात ना, त्यांना चांगलं नाही वाटत आपण समोर गेलेलो, तर त्यांच्यापासून थोडं वाचून राहिलं पाहिजे. खास करून जळकुकड्या लोकांपासून तर पहिले वाचून राहिलं पाहिजे. तर चला, ही story जर तुम्हाला आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, आपल्या चॅनलवर जितक्या आपण स्टोऱ्या येतात ना त्या फक्त मनोरंजन म्हणूनच बघा. तुमच्या वास्तविक जीवनाशी त्या स्टोऱ्या निगडीत करून घेऊ नका आणि त्याचा प्रभाव तुमच्या जीवनावर होऊ देऊ नका. तर ओके, भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.